महिलांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचाराच्या घटनाच्या निषेधार्थ पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात SFI या विद्यार्थी संघटनेच्या वतीने निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. तहसीलदार यांना निवेदन देत दोषींना कठोर शिक्षा करण्याची मागणी या निमित्तानं करण्यात आली.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके काम करो. बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, जोर जोर से, और जोर से, इस शासन पे, उस शासन पे,
एक सांग ना, हे काही
शिंदे सरकार पे, अजित पवार पे, बोल मेरे बहना, बोल मेरे भाई, अरे जोर से, इस शासन पे, इस शासन पे, अरे जोर से, और जोर से, और जोर से, बोल मेरे बहना, और जोर से, इस शासन पे, उस शासन पे, SFI जिंदाबाद, जिंदाबाद, SFI जिंदाबाद. अरे मुलगा मुलगी एक समान, अरे मुलगा मुलगी एक समान.
जे मुलींवरती, जे छोटे छोटे मुलींवरती, अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार, बलात्कार अशा अनेक घटना घडत आहे. त्याच्यावर महाराष्ट्र शासनाने खरंच काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. कवर हे असं चालणार आहे? त्याच्यामुळं जास्तीत जास्त लवकर असं जास्त लवकर आणि कडक ॲक्शन घेतली पाहिजे. जे बलात्कारी ते म्हणजे रेपिस्ट लोक आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे. अशी ते बेल नाही भेटली पाहिजे त्यांना, त्यांना लवकर फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि महिलांना सुरक्षित वातावरण दिलं पाहिजे. आता सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली, त्याच्यात महिलांना, मुलींना आम्हाला लाडकी बहिणीचे 1500 रुपये नको आहे, तर सुरक्षित माझी बहीण ही योजना काढावी आणि त्याच्यात आम्हाला सुरक्षा द्यावी, अशीच माझी विनंती. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.